नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे वाशी मार्केटमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे की लग्नाचा सीझन आता चालू झालेला आहे. तर लग्नाच्या या सीझनमध्ये तुम्हाला वाशी मार्केटमध्ये खूप छान असं लेहंगे मिळणार आहेत. फक्त तुम्हाला क्वालिटी आणि कलर चेक करायचा आहे, तर तुम्ही लवकर येऊन सुद्धा व्हिजिट करू शकता. तर हे रोड साईड मार्केट आहे. रोड साईड मार्केटला तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर असे लेहंगे आहेत, बार्गेन करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला आपण प्राइजेस बघूया काय काय आहेत. प्राइजेस सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला यांचा परफेक्ट जो ॲड्रेस आहे तो सांगते. जर तुम्ही मोतीमाला ज्वेलर्सच्या जवळ येता किंवा सेक्टर नाईनच्या बस स्टॉप जवळ जवळ उतरता तर तुम्हाला मिनी मार्केटकडे जाण्याचा एक रोड आहे, त्या रोडला या ताई बसतात आणि इथे कमीत कमी आठ नंतर हा मार्केट भरतो, कारण सध्या म्युन्सिपॅल्टीवाले आहेत ते बसून देत नाही. त्यामुळे काय होतं, इतर दिवशी तुम्ही जाता तर तुम्हाला हा मार्केट भरलेला नाही दिसणार, कारण ज्या गाड्या आहेत रोड साईड जे मार्केटिंग करतात किंवा मार् वस्तू विकतात त्या म्युन्सिपॅल्टीमुळे बसत नाही. आणि आठ नंतर जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला हा मार्केट आहे तो भरलेला दिसेल. तर मी जिच्याकडे व्हिडिओ बनवला होता तिचं नाव कविता आहे. तर ती बोलली माझ्याकडे हजारपासून स्टार्टिंग लेहंगाज आहेत. जर तुम्ही थाउजंड रुपीजपासून लेहंगा शोधत असाल तर तुम्हाला नक्कीच हिच्याकडे मिळतील. म्हणजे बार्गेन करावं लागेल, कारण ती प्राइजेस बोलायला कितीही बोलू शकते. लेहंग्याची प्राईज आहे तीन हजार बोलते, चार हजार बोलते, पण लास्ट टू लास्ट तुम्ही बार्गेन करता तर हजार बाराशेपर्यंत ती देऊन देते. आणि जर जास्त हेवी असेल लेहंगा तर दोन हजार तीन हजारपर्यंत येऊन जातो. आणि तुम्ही चेक करा, प्रत्येक लेहंग्यामध्ये can can नाही आहे, कारण can can असलेला जो लेहंगा आहे तो पंधराशेच्या वरती आहे, त्याचे प्राइजेस पंधराशेच्या वरती आहेत आणि त्याचा घेर खूप छान येतो म्हणून त्यामध्ये can can असतं. आणि हिच्याकडे खूप व्हरायटी आणि कलर हे चेंज होत असतात. आणि त्यानंतर जर तुम्ही टेलरकडे लेहंगा जो आहे अल्टर करायला देता तर तो पण तुम्हाला हजार ते बाराशे रुपयापर्यंत, सातशे आठशे ते हजार पर पर्यंत चार्ज करू शकतो. तर नक्कीच व्हिजिट करा आणि नक्कीच हिच्याकडचे जे कलेक्शन आहे, तर हा पिंकवाला लेहंगा याची प्राईस ती मला बाराशे रुपये बोलली होती लास्ट बाराशे, तर मी थाउजंड रुपीज केला होता, कारण मला टेलरलासुद्धा सहाशे ते सातशे रुपये पे करावे लागतील ब्लाऊजचे, आणि त्यानंतर ज्या कळ्या आहेत त्या कमी कराव्या लागतील. तर मी तिला बोलले का तू मला थाउजंड रुपीजमध्ये दे, पण लास्ट टू लास्ट त्याने थाउजंड रुपीजमध्ये नाही दिला, त्यामुळे माझा हा लेहंगा राहिला. तर ही बघा, ही कविता आहे. तर कविता बोलली माझ्याकडे कलेक्शन जे आहे ते चेंज होत असतं, तर तुम्ही दररोज तू तिच्याकडे व्हिजिट करता तर दररोज तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन पाहायला मिळेल. फक्त काही लोकांचा काय प्रश्न असतो की आपण शॉपिंग जी करतो ती अंधारात करतो ना, त्यामुळे आपल्याला क्वालिटी कळत नाही. तर तुम्ही नक्कीच मोबाईल वापरत असाल तर मोबाईलचा टॉर्च आहे त्याने तुम्ही कलर चेक करा, त्याचे स्टोन आहेत ते चेक करा, त्यानंतरच बाय करा. नाहीतर असं नको व्हायला की तुम्ही खरेदी करता आणि घरी गेल्यानंतर ट्यूबलाईटवर कलर चेक करता तर वेगळाच कलर निघतो. म्हणून तुम्ही नेहमी बार्गेन करताना किंवा खरेदी करताना जर तुम्ही रोड साईड काही खरेदी करता तर तुम्ही नक्कीच मोबाईलच्या टॉर्चचा वापर करा आणि जे कलर आहेत, ॲक्युरेट कलर जो आहे तो तुम्हाला कळेल. त्यानंतर आपण प्राइजेसचा विचार करूया, कारण आपण जेव्हा खरेदी करतो जे can can add केलेले लेहंगाज आहेत ते पंधराशेच्या वरती मिळतील तुम्हाला, बार्गेन करून पंधराशेच्या वरती, आणि ज्यामध्ये can can नाही आहे त्याचे हजार रुपये प्राईज आहे. जर एखादी ला कॅन कॅनवाला लेहंगा हवा असेल किंवा जास्त हेवी लेहंगा हवा असेल तर तो दोन हजार ते तीन हजारच्या रेंजमध्ये हिच्याकडे येईल. तर प्रत्येक वेळी रेंज वर्कनुसार किंवा त्याचं जेवढं काम केलेलं आहे त्यानुसार चेंज होत असते. तर नक्कीच हिच्याकडे खरेदी करा. मी ॲड्रेस तुम्हाला सांगितलेला आहे. सेक्टर नाईनचा बस स्टॉप जो आहे, sector nine Warna bus stop आहे, तिथून तुम्ही मोतीमाला ज्वेलर्सच्या बाजूला येता तर तुम्हाला कविता ही बसलेली दिसेल आणि हिच्याकडे खूप छान असे लेहंगे आहेत. तर हिच्याकडे जो माल येतो तो शो स्टोअरचा माल येतो आणि हिच्याकडे खूप छान असे लेहंगे आहेत. तुम्ही कलेक्शन पण पाहू शकता आणि क्वालिटी पण चांगली आहे. फक्त शोधण्याची नजर आपल्याकडे हवी, कारण आपलं फसवणूक पण होते, कलर पण आपल्याला वेगळा मिळतो. म्हणून नेहमी शोधण्याची नजर आणि काम कसं केलेलं आहे तेही चेक करा. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.